नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD talk या शोमध्ये. तो आता आपण थोडीशी चर्चा करूयात MCA बद्दल. सो MCAला थोडक्यात तुम्ही कसं एक्सप्लेन कराल, नेमकं काय आहे बुवा MCAमध्ये काय? आता आपण BCA BCS समजून घेतलं, पुढे जॉब करायचा आहे तर भरपूर जण बोलतात नाही बाबा तुला MCA करावंच लागेल, त्याने तुला जास्त स्कोप आहे. सो नेमकं MCAमध्ये काय शिकवलं जातं?
MCA जो आहे मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन, 2 वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे तो, 2 वर्षाचा, ज्याच्यामध्ये सेमिस्टर पॅटर्न असतं.
हम्म, हम्म, हम्म,
MCA हा कोर्स असा आहे ज्याच्यामध्ये कम्प्युटर स्किल म्हणजे टेक्निकल स्किल आणि मॅनेजमेंट स्किल या दोन्ही याचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म, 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 हम्म.
आपण बघतो आजकाल विद्यार्थ्याला जर इंडस्ट्रीमध्ये तग धरायचा असेल किंवा पुढे काहीतरी करिअर धरायचं असेल तर त्याच्याकडे मॅनेजमेंट टेक्निकल स्किलबरोबर मॅनेजमेंट स्किल असणं पण गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याबरोबर हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून हा MCA course design करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने.
हम्म.
आणि any graduate art, science, commerce स्ट्रीममध्ये आलेला, ज्याने BA, BCom, BSc केलेलं असेल, BCS, BCA केलेलं असेल, तो MCA ह्या कोर्सला इलिजिबल आहे.
Okay ओके ओके, म्हणजे any graduate he can do MCA, we can say that.
Any graduate, yes.
Okay.
Previous आधी खूप लोकांची शंका होती अशी की 12thला मॅथमॅटिक्स असेल तरच आपण नाही का MCA हा कोर्स करू शकतो.
बरोबर.
पण रिसेंटली त्याच्यामध्ये काही अपग्रेडेशन झालेत जे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि ज्याच्यामुळे त्यांची ही MCA course करण्याची संधी चुकते.
हम्म.
तर मला ते सांगावं वाटेल की any graduate BA, BCom, BSc, art, science, commerce केलेला विद्यार्थी हा MCA ह्या कोर्सला CET दिल्यानंतर इलिजिबल आहे.
okay ओके. सो MCAसाठी CET मात्र कंपल्सरी आहे.
येस, CET ही कंपल्सरी आहे.
सो थोडक्यात त्या CET बद्दल काय सांगाल आपण, MCAच्या CET बद्दल आपण काय सांगाल?
स्टेट कॉमन CET sale जी आहे ती CET schedule करत असते. त्याच्यासाठी एनरोलमेंट CETचा फॉर्म फिल्ड करावा लागतो.
हम्म.
साधारणतः फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान ते फॉर्म असतात. MCAला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर he should be appear to the CET. CETला तो ॲपियर असलाच पाहिजे.
Okay, got it.
हां, एक आणि एकच CET होते MCAची, ती CET त्यांनी दिली पाहिजे तर तो त्याच्यामध्ये इलिजिबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. दिली पाहिजे.
त्याचबरोबर जर तो कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला 50% कमीत कमी ग्रॅज्युएशनला पाहिजे आणि जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर मिनिमम 45% त्याला ग्रॅज्युएशनला पाहिजे.
हम्म. ओके ओके ओके. अजून एक प्रश्न नॉर्मली विचारला जातो तो म्हणजे काय की आपले जे हे विद्यार्थी आहेत त्यांची एक काय ओरड असते, आमचा सिलेबसच खूप ओल्ड आहे, आमच्या सिलेबसमध्ये अशा गोष्टी आहेत का त्या प्रॅक्टिकली आपल्याला वापरता येत नाही.
हं.
तर जसं आपली आधी चर्चा झाली की आता अपडेटेड सिलेबस आला आहे, सो थोडक्यात त्याबद्दलही माहिती द्या की सध्याचा अपडेटेड सिलेबस काय आहे MCAसाठी, जो की कदाचित त्यांच्या जॉबसाठी फायदेशीरही असू शकतो, त्यांच्या सब्जेक्ट क्लिअरन्ससाठी अवघडही असू शकतो आणि कदाचित प्रॅक्टिकली त्यांना त्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी अवघड जाऊ शकतो.
हं. हं. हं.
सो त्याबद्दल आपण काय बोलाल?
सर, मला असं सांगायला आवडेल तुम्हाला की माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे, स्पर्धेचं जग आहे.
हम्म,
प्रत्येकाला विदिन अ क्लिकमध्ये डेटा पाहिजे, विदिन अ क्लिकमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे, हे आपण बघतोय. मग त्याच्यामध्ये कम्प्युटर प्रोफिशियन्सी किंवा कम्प्युटर स्किल सेट असणं हे आजकाल प्रत्येकामध्ये खूप गरजेचं आहे.
हम्म,
गव्हर्नमेंट वेगवेगळ्या स्कीम्स काढते. आपण आता बघतोय की गव्हर्नमेंटने वेगवेगळ्या स्कीम्स दिले.
हम्म,
मग ते फॉर एक्झाम्पल मला सांगायला बेसिक स्कीम की समजा आधार कार्ड अपग्रेडेशन असेल किंवा वेगवेगळ्या स्कीम्सला अप्लाय करणं असेल, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या स्कीम, लाडकी बहीण योजना, पीक पेरा योजना वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, ते सगळं डिजिटलायझेशन होतं आहे, गव्हर्नमेंट पण त्याच्याकडे कल आहे.
जसं की आता लाडकी बहीण योजना. बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटतं की कम्प्युटर प्रोफेशनल कमीत कमी, जसं आपण म्हणतो ना डॉक्टर तरी एक घरात असावा, तसं एक कम्प्युटर प्रोफेशनल प्रत्येक घरामध्ये असायला असावा. त्याच्यासाठी मुलांनी हा करिअरचा पर्याय निवडला पाहिजे किंवा याच्याकडं एक करिअरचं उत्तम पर्याय म्हणून बघितलं पाहिजे.
हं. एक सोर्स म्हणून त्याला बघितलं पाहिजे.
बघितलं पाहिजे, यस. आणि MCAच्या सिलेबसमध्ये सांगायचं ठरलं तर आपण बघतोय वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जग आता वेडं झालं आहे त्याच्यासाठी, सायबर सिक्युरिटी, इन्फॉर्मेशन सिक्युरिटी यासारख्या technique, data science, machine learning या सगळ्या गोष्टी आपण बघतोय आले.
हं. हं.
तर MCAचा सिलेबस अशा पद्धतीने डिझाईन केला आहे, या सगळ्या टेक्नॉलॉजीजचा त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे किंवा त्याचं इन्क्लूड त्याच्यामध्ये झालेलं आहे या गोष्टी.
बरोबर. बरोबर.
हां, आणि नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल तुम्ही ऐकलं असेल, नवीन शैक्षणिक धोरणाला अनुसरून नवीन हा MCAचा सिलेबस डिझाईन करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये मुलांच्या नॉलेज, टेक्निकल स्किल कसं इम्प्रूव्ह होईल, त्याच्यामध्ये कॉम्पिटन्सी कशी येईल, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये इन्क्लूड केले गेलेले आहे.
बरोबर.